रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's Recipeमध्ये. आज आपण मस्त अशी मुलांना आवडेल, पोट भरेल आणि अतिशय चायनीज रेसिपीला देखील कमी अशी वाटणार नाही अशी आपण रेसिपी बनवत आहोत. खूप व्हेजिटेबल्स आहेत आणि खूप पौष्टिक देखील आहे, साधी सोपी आहे आणि कुठल्याही प्रकारचा सॉस किंवा कुठल्याही प्रकारचे बाकी जे आपले जंक फूडला जे वापरतात ते साहित्य काहीही वापरणार नाही आपण इथे. इथे मी सिमला मिरची, कांदा, गाजर, बटाटा, थोडासा कोबी आणि जरासे मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे आहे आपल्या रेसिपीचं पहिलं साहित्य. इथे मी जरासं अद्रक आणि लसणाची देखील पेस्ट करून घेतलेली आहे. आता एक कढई घेतली, गरम झाली कढई, त्यामध्ये जरासं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये अद्रक आणि लसणाची जी पेस्ट केलेली होती ती टाकली आणि नंतर त्यामध्ये कांदा देखील टाकून घेतला. आता ते बऱ्यापैकी आपण भाजून घेणार आहोत. चवीला अतिशय सुंदर लागते आणि जी मुलं बघा भाजी चपाती खायला नको म्हणतात किंवा अगदीच हीच भाजी नको तेच भाजी नको असं जे मुलं म्हणतात त्यांच्यासाठी अतिशय पौष्टिक आहे आणि मुलं ना आवडीनं देखील खातील असं वेगळं काहीतरी आहे. आता कांदा बऱ्यापैकी भाजल्यानंतर मी त्यामध्ये जो कट केलेला कोबी होता तो टाकून घेतला आणि तो देखील थोडासा तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर ज्या राहिलेल्या गाजर, सिमला मिरची, बटाटा ज्या भाज्या राहिल्या होत्या, कट केलेली हिरवी मिरची त्या सर्व टाकून घेतल्या आणि आता ते सर्व व्यवस्थित असं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे बघा गॅसची फ्लेम जी आहे ती मी हाय केलेली आहे, कारण चायनीज ज्या कुठलीही रेसिपी चायनीज करत असतील ना तर हाय फ्लेमवर केली जाते आणि ते जास्त शिजवली देखील जात नाही. आता ते बऱ्यापैकी मी परतून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि नंतर त्यामध्ये थोडासा मटार टाकून घेतला आणि ते आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण कुठल्याही प्रकारचं झाकण ठेवून ते व्यवस्थित असं शिजवून घेणार नाही. असंच आपण हलवून शक्य होईल तेवढं आपण ते बऱ्यापैकी भाजत भाजत शिजलं जाईल. म्हणजे आपण झाकण ठेवून जर ते शिजवलं ना तर ते सॉफ्ट होतं बघा आणि चव देखील त्याची वेगळी लागते. बऱ्यापैकी त्यातलं जे मॉइश्चर कमी झालं ना तेलामध्ये भाजून, नंतर त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. मीठ चवीनुसार टाकून घेतलं आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे.
इथे आपण हिरवी मिरची देखील टाकलेली आहे, त्यामुळे ना लाल मिरची पावडर त्या प्रमाणातच आपण टाकून घ्यायची. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं जेणेकरून लाल मिरची पावडर जी आहे ती देखील सर्व भाज्यांना व्यवस्थित लागेल आणि तेलामध्ये व्यवस्थित अशी भाजली देखील जाईल. याचा असा वास चायनीज गाड्यावर किंवा चायनीज ज्या रेसिपी असतात त्याचा जसा वास येतो त्या पद्धतीचा वास येतोय. इथे बघा आपण कुठल्याही सॉसचा किंवा कुठल्याही जे आपलं चीज असेल, बटर असेल असा कशाचाही वापर केलेला नाही. आता इथे बघा कलर देखील मस्त आलेला आहे आणि ही भाजी ना चवीला देखील खूप छान लागते, कारण सर्व व्हेजिटेबल्स आहेत त्यामध्ये. इथे बघा मस्त अशी सर्व बाजूनी भाजी तयार झालेली आहे. आता थोडंसं दही घेतलं मी आणि त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आपण इथे सॉसचा वगैरे वापर करणार नाही म्हणून थोडंसं त्याला बघा असं वरून रेसिपी तयार झाल्यानंतर ना त्याला असं थोडंसं डेकोरेट होण्यासाठी हे आपण वापरणार आहे. 1-2 चमचे दही, जराशी लाल मिरची पावडर, जरासं मीठ आणि साखर हे व्यवस्थित असं मिक्स करून मी साईडला ठेवलं. जी आपली भाजी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. कुठेही आपण त्याला झाकण न ठेवता अशीच आपण शिजवून घेतलेली आहे. आता एका साईडला मी ही भाजी होईपर्यंत ना जर असं गव्हाचं पीठ जे असतं आपलं, मैदा वगैरे आपण कुठेही वापरलेलं नाही, गव्हाचं पीठ मस्त असं मी ते मळून घेतलेलं आहे. पीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. आता ते पोळपाटावर व्यवस्थित असं तेल लावून ते मस्त असा त्याचा तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे किंवा तुम्हाला पाहिजे त्या साईजचे आपण ते तुम्ही चपाती लाटून घ्यायची आहे. शक्यतो मिनी चपाती म्हणजे छोट्या छोट्या जर चपात्या केल्या ना तर ते मुलांना फार आवडतं. आता चपाती देखील बघा मी जे आपण नॉर्मल चपाती करतो त्या पद्धतीने न करता असं बघा आता जर चपाती लाटून घेतली आणि त्याला तेल लावून त्याचे फक्त दोनच पदर निघतील अशा पद्धतीने एकदाच ती फोल्ड केलेली आहे आणि मस्त अशी त्याची चपाती लाटून घ्यायची, जेणेकरून ना चपाती भाजल्यानंतर त्याचे दोनच पदर निघतील, म्हणजे मधून फक्त दोनच पदर निघतील, म्हणजे त्याच्यात आपल्याला भाजी भरता येईल. आता इथे तवा देखील आपला गरम व्हायला ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याला मी जरासं तेल लावून घेतलं आणि ती जी आपण चपाती केलेली होती ती टाकून घेतलेली आहे. तशाच पद्धतीने आपण ती भाजेपर्यंत दुसरी देखील लाटून घेतोय. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.
इथे बघा मस्त अशी आपली चपाती भाजत आहे. आता सुट्ट्या देखील मुलांना लागलेल्या आहेत बघा, मुलांचे नखरे देखील वाढलेले आहेत, त्यामुळे असं काहीतरी करून मुलांनाही खायला घातलंच पाहिजे. इथे बघा तुम्हाला दाखवते, सर्व चपात्या माझ्या करून झाल्या आणि त्याच्या बघा मधून पूर्ण सर्व चपात्यांना मधून असे पडदा आलेला आहे, म्हणजे दोन्हीही भाग साईडला होत आहेत. तर ते मधून चपाती अशी मी ओपन केलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी भरायची त्या प्रमाणात भाजी भरून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी जास्त भाजी घ्यायची, कारण तिखट फार कमी केलेली आहे मी. इथे बघा मस्त अशी त्यामध्ये बसेल तेवढी मी त्यामध्ये भाजी भरून घेतलेली आहे. मुलांना तेच तेच भाजी चपाती खाण्यापेक्षा असंच काहीतरी दिलं ना तर मुलं नक्की आवडीनं खातात. इथे बघा सर्व बाजूंनी अशी पसरवून अगदी व्यवस्थित मी भाजी भरून घेतलेली आहे. सर्व चपात्यांमध्ये मी भाजी भरून घेतली आणि वरून जे आपण दही साखर मीठ टाकून जे दही तयार केलं ते देखील टाकून घेतलं आणि मस्त अशी आपली रेसिपी तयार झाली.